नमस्कार माझ्या सुगरणींना, स्वादिष्ट स्वयंपाक करताना बारा किचन टिप्स. नंबर एक, गुलाबजामुन बनवते वेळी साखरेचा पाक थोडा पातळ ठेवावा. याने गुलाबजामुनच्या आतपर्यंत पाक मुरला जातो आणि गुलाबजामुन ज्युसी अगदी मऊ होतात. नंबर दोन, मिरची भजी बनवताना मिरची अधिक तिखट लागते, यासाठी मिरचीला मध्यभागी चिरा देऊन मिठाच्या पाण्यात हळद घालून अर्धा तास बुडवून ठेवावीत. नंतर करते वेळी मिरची कापडाने पुसून पिठात बुडवून तळावेत. यामुळे मिरची भजी तिखट होत नाही आणि चवीला सुद्धा क्रिस्पी खमंग तयार होतात. नंबर तीन, इडल्या बनवताना बॅटर जर पातळ झाले तर यावर आपल्याला प्रश्न पडतो. अशा वेळी डाळ किंवा रवा मिसळणे अशक्य असल्यास जाड पोहे आणि थोडा रवा एकत्र बारीक करून इडलीच्या बॅटरमध्ये घालावा. याने अधिकच लुसलुशीत स्पंजी इडल्या छान होतात. नंबर चार, कोणत्याही प्रकारची खीर बनवताना थोडासा कॉर्नफ्लॉवर मिक्स करावा. खीर घट्ट होऊन अतिशय चविष्ट होते. नंबर पाच, रव्याचा शिरा बनवताना रवा तुपामध्ये भाजून झाल्यानंतर साखर टाकण्याऐवजी प्रथम दूध टाकावे आणि दूध आटल्यानंतर शेवटी साखर घालावी. यामुळे शिरा चिवट चिकट होत नाही. नंबर सहा, जर तुम्ही सॅलेड बनवत असाल तर भाज्या आधी बर्फाच्या पाण्यात टाकाव्यात, त्यामुळे सॅलेड कितीही वेळ फ्रेश टवटवीत राहते. नंबर सात, या दिवसात पालेभाज्या लवकर खराब होतात, यासाठी निवडल्यानंतर पेपरमध्ये गुंडाळून एखाद्या डब्यात ठेवा आणि डब्बा फ्रीजमध्ये ठेवल्यास भाज्या बरेच दिवस टिकतील. नंबर आठ, हिरव्या पालेभाज्या लोखंडाच्या कढईत शिजवल्याने शरीराला लोह मिळते. नंबर नऊ, क्रिस्पी कुरकुरीत डोसा होण्यासाठी डोशाच्या मिश्रणात अर्धी वाटी पोह्याचा चुरा मिक्स करावा, याने डोसे अधिकच क्रिस्पी कुरकुरीत होतात. नंबर दहा, दूध उकळण्याआधी पातेल्यामध्ये जर थोडे थंड पाणी घातल्यास दूध पातेल्याला कधीच लागत नाही. नंबर अकरा, कुकरमध्ये डाळ शिजवताना अर्धा चमचा मीठ घाला, कुकरमधून डाळीचे पाणी बाहेर येणार नाही. नंबर बारा, किचनचा ओटा पुसताना थोडासा बेकिंग सोडा टाकून पुसावे, लवकर स्वच्छ होऊन ओटा चमकदार होते. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.